मराठी बहुल भागात ठाकरे बंधूंच्या युतीचा पेच अद्यापही सुटलेला नाहीये. कालच्या Matoshree वरील बैठकीत मनसेनं अतिरिक्त अठरा जागांची मागणी केली आहे. Dadar, Mahim, Worli, शिवडी, Vikhroli, Bhandup, Jogeshwari, Chandivali या मतदारसंघात प्रत्येकी दोन ते तीन जागा मनसेला हव्यात, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर युतीचा पेच कसा आहे? मराठी बहुल भागांमध्ये जागा वाटपाचा पेच आहे. मनसेला अतिरिक्त अठरा जागा हव्यात. Dadar, Mahim, Worli, शिवडी, Vikhroli, Bhandup, Jogeshwari, Chandivali तील जागांसाठी दोन्ही ठाकरे बंधू आग्रही आहेत. प्रत्येक मतदारसंघात मनसेला दोन ते तीन जागा हव्यात. Matoshree तील बैठकीत मनसेचा प्रस्ताव आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.